अडावद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. अडावद येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे अभिवादन करत जनसामान्यांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. आज सकाळी मोटारसायकल रॅलीने उत्सवाची सुरुवात झाली, ज्यात तरुण मंडळी उत्स्फूर्त सहभाग होता. जय भीमच्या घोषणांनी अडावद परिसर दुमदुमून गेला होता. स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन बाबासाहेबांच्या कार्याचे स्मरण केले आणि त्यांच्या विचारांना अभिवादन केले. तर संध्याकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पारंपरिक मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. यात वाजंत्रीच्या तालावर ठेका धरत तरुण मंडळीसह महिला, तरुणीसह मोठ्या संख्येने नागरिक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाणीवर नाचून, घोषणा देत, फटाक्यांची आतषबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. याप्रसंगी अडावद पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या मिरवणूकची समाप्ती रात्री 11 वाजून 30 मिनिटांनी शांततामय वातावरणात समाप्ती झाली. याप्रसंगी अडावद ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, अडावद येथील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.